लोकांना माहित नाही की मी मराठी आहे. त्यांना वाटतं की मी चतुरसारखं साऊथ इंडियन आहे. हो, पण हा हा माझा खरा आयडेंटिटी आहे. मी आमचं कल्चर खूप छान आहे. ते असं लाऊड बोलत नाही की आमचं कल्चर मोठं छान आहे, गुजराती लोक असं करतात, पंजाबी लोक, मराठी लोक असं आत ठेवतात आणि बोलतात की आम्हाला माहिती आहे आमचं कल्चर छान आहे, तुला नाही माहिती आहे तर ठीक आहे, <laughs> पण असं ठेवतात. पण हास्य जत्रेवर जायलाच पाहिजे तुला, ओके. तर आणि ही घे आणि ती घे, ही ऍक्ट्रेस छान आहे, ती ऍक्ट्रेस, तर ती ती तीच आत घुसते सगळं डिसिजन्स मध्ये, you know.
नमस्कार, आपलं मराठीवर सगळ्यांचं स्वागत आहे. एकोणीस जानेवारीला एक खूप भन्नाट चित्रपट येऊ घातलेला आहे, अ, आईच्या गावात.
अच्छा, मराठीत बोल.
अ, तर त्याच निमित्ताने आपण दस्तूर खुद्द अ, ओमी वैद्य यांच्याशी गप्पा मारणार आहोत आणि जाणून घेणार आहोत अ, त्यांचा अनुभव. अ, सर्वप्रथम आपल्या मराठीवर आपलं खूप खूप स्वागत आहे.
Thank you, thank you.
a, अ, अ, म्हणजे ऍक्टिंग एका ठिकाणी चालू होती आणि मग डिरेक्शन पण, दोन्ही ह्याच्यात पाऊल टाकलेलं आहे खूप ह्याने.
डिरेक्शन. हो हो.
तर का कसा काय का म्हणजे कसं काय ही संकल्पना आली की चित्रपट करावा आणि तो पण मराठीत करावा?
कारण लोकांना माहित नाही की मी मराठी आहे. त्यांना वाटतं की मी चतुरसारखं साऊथ इंडियन आहे. हो, पण हा हा माझा खरा आयडेंटिटी आहे. मी अमेरिकाहून तिथे राहून घरी आई रागवते जेव्हा मी मराठी नाही बोलतो का, तर ती म्हटलं की आता तुला मराठी माहिती आहे तर कधी, आणि लोक पण म्हणतात तू मराठी आहे, तू कधी मराठी मूवी करणार. आणि तशी इच्छा होती मला, कारण हे पण माझा आयडेंटिटी आहे आणि हे कोणाला माहित नाही. आणि हे माझा जर्नी आहे, मराठी माणूस कसं अमेरिकन माणूस मराठी माणूस होतं, ते मला फिल्ममध्ये दाखवायला येतं.
आईची रिॲक्शन काय होती जेव्हा अनाऊन्स केलं की मी मराठी चित्रपट करतो आणि तो दिग्दर्शन करतोय त्याचं?
तिने म्हणलं अच्छा, वा वा, तू मराठी करणार, ओके ओके, तर तुला तुला ते हास्य जत्रेवर जायलाच पाहिजे तुला, ओके. तर आणि ही घे आणि ती घे, ही ऍक्ट्रेस छान आहे, ती ऍक्ट्रेस, तर ती ती तीच आत घुसते सगळं डिसिजन्स मध्ये, you know. पण तिला खूप आवडतं की मराठीमध्ये, कारण तिला खूप मराठीचा प्राईड आहे. ते एक आहे मराठी लोकांना, आम आमचं कल्चर खूप छान आहे. ते असं लाऊड बोलत नाही की आमचं कल्चर मोठं छान आहे, गुजराती लोक असं करतात, पंजाबी लोक, मराठी लोक असं आत ठेवतात आणि बोलतात की आम्हाला माहिती आहे आमचं कल्चर छान आहे, तुला नाही माहिती आहे तर ठीक आहे, <laughs> पण असं ठेवतात. पण खूप स्ट्रॉंग आहे त्यांचा प्राईड आणि ते पण दाखवायला येतं हे मूवीमध्ये.
नक्कीच. अ, जसं तुम्ही आता दिग्दर्शनामध्ये पण पाऊल ठेवलेलं आहे आणि तो मराठी चित्रपट घेऊन कुठेतरी एक back of the mind insecurity किंवा काइंड ऑफ की नाही मी बॉलिवूडमध्ये एवढा एस्टॅब्लिश आहे तर अ, मराठी चित्रपटाने दिग्दर्शनाची सुरुवात करायची, हे कुठं बॅक ऑफ the mind कुठं एक अ, घा भीती
डेफिनेटली ऑलवेज इन्सिक्युरिटी आहे आर्टिस्टला की हे चालणार की नाही, आम्हाला माहिती नाही, आम्ही मोठं रिस्क घेतात आहे, अ, कदाचित चालणार आणि कदाचित एकदम फ्लॉप होणार, तो रिस्क आहे. पण रिस्क तो आत वरी घेऊन रिस्क घ्यायचं, घ्यायलाच पाहिजे, नाहीतर तुला शिकायला नाही येत. अम, दिग्दर्शन तो पण मला वरी होतं की कारण मी मी अमेरिकातून राहून मला खूप मराठी मूवीज, मराठी सेन्सिबिलिटीज तसं खूप माहीत नाही आहे. पण माझ्याकडे एक टीम, चांगला टीम होता, ते डिरेक्शनमध्ये काम करतात आणि त्यांना माहिती आहे की अ, मराठी लोकांना काय आवडतं, कसं चेंज आपण करूया, काय ॲड करूया इथे. सो ते पण आम्ही फुल टीम, मी दिग्दर्शन माझं नाव आहे तिथे, पण खूप दुसरे लोक मला मदत केलं.
अ, दिग्दर्शक म्हणून तुम्ही काय चॅलेंजेस फेस केले, right from pre production to post production मी आपण असं म्हणूयात, किंवा नंतर मार्केटिंगचं वगैरे पण असेल, तर काय तुम्ही चॅलेंजेस वाटले तुम्हाला की जे मराठीमध्ये ह्या गोष्टी झाल्या पाहिजेत किंवा व्हायला पाहिजेत असं कुठल्या?
आम, मला पहिलं वरी होतं की जेव्हा मी ऍक्टिंग करतो कॅमेराचं पुढे, तर कोण कोण डिरेक्शन कोण बघणार, ते कोण, मला कसं माहिती माझं ऍक्टिंग छान आहे की नाही. सो एक कोणतरी ॲडवायझर पाहिजे होता, तो ऍक्टरचा आणि डायरेक्टरचा ॲडवायझर, तो एक अ, माणूस घेतला आम्ही, राजेश कोलन. अ, दुसरा की काय, मी मराठी मला अ, लिहायला नाही येत. अ, जेव्हा दुसरे छान अ, उदय टिकेकर, किशोरी शहाणे हे बोलतात तर ह्यांचे मराठी चांगलं पाहिजे ना.
खूप.
सो एक को रायटर पण आमचं छान अमृता हर्तीकर, तिला पण घेतलं. सो असे असे ॲडवायझर्स अँड को पार्टनर्स घेतले अ, की त्यांना त्यांचं ॲडवाइस घेऊन, त्यांचा टॅलेंट घेऊन माझं विजन वरती गेलं, you know.
अ, जसं तुम्ही आत्ता उदय सरांचा उल्लेख केला, अ, मातब्बर अ, सगळे कलाकार आहेत, इला भाटे असू दे, विद्याधर जोशी सर असू देत, अ, उदय टिकेकर सर असू देत, यांच्याबरोबर काम करण्याचा अनुभव कसा होता?
काय आहे की जेव्हा लोक वेटरन लोक काम करतात आहे, ते पहिले त्यांच्याकडे इन्सिक्युरिटीज नाही आहे. ते येतात, त्यांना माहिती आहे कसं काम करायचं, ते त्यांचं टॅलेंट आणतात. ते विचारात पण नाही की कसं करायचं हे काय, ते ऑलरेडी त्यांना त्यांना ऑटोमॅटिकली येत आहे. आणि तुला तसंच बघायला पाहिजे की वा छान करतात हे काम आणि नवीन काहीतरी आणतात, डिफरंट आयडियाज आणतात. आणि ते स्टेज प्रेझन्स जेव्हा उदय टिकेकर थोडंसं घाबरायला पाहिजे, माणूस एकदम you know presence आहे त्याला, you know.
अच्छा.
इवन किशोरी शहाणी, ती काय बापरे, ही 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 बाई एकदम स्मार्ट आहे, you know, तिला तिच्यावर काय माझ्यावर रागू नको ही बाई, you know. So एकदम स्मार्ट आहे हे लोक and they do their fantastic job.
खूप त्यांना डिरेक्टिंग करायलाच नको जेव्हा तू वेटरन्स घेतात. अ, इथे तिथे थोडंसं बोलायचं की फ्रेममध्ये असं बसायचं, इथे बसायचं, तिथे बघा, पण जेव्हा ते परफॉर्मन्स करतात छान वाटतं.
आमिर सरांना अ, कळालं की तुम्ही एक मराठी चित्रपट करताय वगैरे, तर त्यांनी काही अ, त्यांच्याकडनं काही रिॲक्शन किंवा कमेंट किंवा काही?
हो, ऍक्च्युली मी अम, त्यांच्या टीम मधून, अमीर टीम मधून त्यांना आता मूवी दिलेला आहे, तो, तो बघणार आहे त्यांचा आणि त्यांनी खूप गुड विशेस दिलेले आहे आणि म्हटलं की I hope हा movie you know work for you and लोकांना खूप आवडणार.
ओके.
You know तो गुड विशेस आहे त्याला आणि मी ऑल्सो त्याला एक कॉपी दिलं बघायला.
जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल, का बघावा त्यांनी चित्रपट?
प्रेक्षका, ओके, तुमच्याकडे ऑलरेडी खूप इंस्टाग्राम, खूप कॉन्टेंट आहे, कशाला यायचं थिएटरमध्ये, कशाला? हा, हे ऑलरेडी पुणेमध्ये बोलतात कशाला, पण मी सांगतो कशाला, कारण हा मूवी डिफरंट आहे. असं सेम सेम नाही. पहिलं थ्री इडियट्स तुम्हाला ऑलवेज तू बघतात आहे टीव्हीवर सेम सेम, तुला आता नवीन बघायला येतं, पण ते थ्री इडियट्स मध्ये ते आहे ते पण मिळणार तुला, आणि मराठीचं ते ते चव ते पण मिळणार, आणि चतुर आणि मराठीचं चव ते कसं होणार, कसं फ्युजन रेसिपी कधी टेस्ट नाही केलं तुम्ही, तुला आता ऑपॉर्च्युनिटी मिळणार. आईच्या गावात मराठी बोल मध्ये मिळणार, तर तू येणार, हिम्मत है हा, तर या एकोणीस जानेवारीला ये आणि अ, आमचा मूवी बघा, Apla Marathi movie बघा.
नक्कीच अ, चतुरचं मराठीतलं जे कॉकटेल त्यांनी केलेलं आहे ते तुम्ही अ, आपल्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊन एकोणीस जानेवारीला नक्की पहा.